Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमदार सुहास बाबर यांची फडणवीस शिंदे यांच्याशी चर्चा. आमदारांनी मानले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार. प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे करण्याची आणि त्यासाठी सुमारे 141 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्याची घोषणा विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केली. राज्य सरकारने विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर केल्याबद्दल तमाम दुष्काळी भागाच्या आणि खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचा सत्कार करून आमदार सुहास बाबर यांनी आभार मानलेत. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी फडणवीस यांच्याशी मतदारसंघाच्या विकासाबाबत चर्चा केली. तर दुसरीकडे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याशी जवळीक असणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही आभार मानले. यावेळी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य केले जाईल असे आश्वासन या सर्व नेत्यांनी आमदार सुहास बाबर यांना दिले. त्यामुळे मतदारसंघात विकास कामाने कायापालट करू असा विश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.